नागपुरी गेट पोलिसांनी एक लाख पंच्याऐंशी हजार किमतीचे एम डी जप्त केले, राजस्थानच्या आरोपीला अटक. आजच्या महत्त्वाच्या बातमीमध्ये नागपुरी गेट पोलिसांनी एक लाख पंच्याऐंशी हजार किमतीचे मॅथेडॉन जप्त करून राजस्थान येथील एका आरोपीला अटक केली आहे. कडबी बाजारात एम डी मॅथेडॉन विक्रीच्या माहितीनंतर पोलिसांनी एक मोठा छापा टाकला. याबाबत सविस्तर माहिती पाहूया. सुरुवातीला मिळालेल्या माहितीनुसार नागपुरी गेट पोलिसांनी कडबी बाजार येथे एक छापा टाकला आणि राजस्थान राज्यातील रमेश कुमार देवजीराम चौधरी याला पकडले. आरोपीकडून बासष्ट पूर्णांक एकशे वीस ग्रॅम एम डी जप्त करण्यात आले. त्याची किंमत अंदाजे एक लाख पंच्याऐंशी हजार नऊशे चाळीस रुपये आहे. याशिवाय पंधरा हजार रुपयांचा मोबाईल फोनही पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपी अमरावती जिल्ह्यातील एक एम डी तस्कराकडून माल घेऊन नागपूरमध्ये विकत होता, असे समोर आले आहे. तर हे होते आजच्या दिवसाची महत्त्वाची बातमी. याबाबत अधिक तपास सुरू आहे आणि पोलिसांची तपासणी चालू आहे. त्यांच्याशी संबंधित असलेले इतर आरोपीसुद्धा लवकरच पकडले जाऊ शकतात. आपण पुढील अपडेटसाठी आमच्याशी संपर्कात रहा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.